मी रवीजींना आणि राजीव काळेले यांना विनंती करते, त्यांनी आदरणीय श्री नितीनजी गडकरी यांचं स्वागत करावं. तसंच मी सौ शिवानी दाणी वखरे यांना सुद्धा विनंती करते, त्यांनी आदरणीय नितीनजींचं स्वागत करावं. यानंतर सुवर्ण महोत्सवी शोभायात्रेच्या अध्यक्षा, तरुण नेत्या सौ शिवानी दाणी वखरे यांना मी विनंती करते, त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
नमस्कार. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, हे या शोभायात्रेचा 50वं वर्ष आहे आणि या शोभायात्रेच्या या मंदिराच्या संपूर्ण टीमनं असा निर्णय घेतला की या शोभायात्रेचं थोडं बहुत कॉन्ट्रीब्युशन युवकांनी करावं. तीच संधी आम्ही सर्व युवा मोर्चाचे मित्र आणि इतर संपूर्ण परिवारातले मित्र, सर्व पक्षीय मित्र मिळून आम्ही ही शोभायात्रा सजवण्याचा आणि पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिलाच आमचा हा प्रयोग आहे. सर्वांना सम्मिलित करून रामाचं रामराज्य या पूर्ण पश्चिम नागपुरात अवतरण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून करत आहोत. ज्या ज्या लोकांनी याच्यात कॉन्ट्रीब्युशन केलंय त्या सर्वांचा एकदा धन्यवाद म्हणते आणि इथेच थांबते. बोला सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापती महादेव की, बोला रे भाई सब संतन की, गो माता की, भारत माता की जय. श्रीराम.
मनपूर्वक धन्यवाद आदरणीय शिवानीताई. आणि यानंतर दैनिक लोकवाहिनीतर्फे सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त एक खास पुस्तिका तयार करण्यात आली आहे. यात पश्चिम नागपूर नागरिक संघाचे डॉक्टर प्रवीण महाजन यांनी 100 छायाचित्रांचं संकलन करून एक पुस्तिका तयार केली आहे. त्याचं विमोचन आणि रामार्पण, श्रीरामाच्या चरणी अर्पण ही पुस्तिका करण्याचं कार्य सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते संपन्न होत आहे. मनपूर्वक धन्यवाद. आणि यानंतर समस्त नागपूरकरांचे अत्यंत आवडते नेते, आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान असलेले माननीय श्री नितीनजी गडकरी यांना विनंती करते, त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी, मंचावर उपस्थित आपले सगळे अतिथीगण, बंधूंना आणि भगिनींना, आज मला आठवतं की पश्चिम नागपूर नागरिक संघाने ज्यावेळी आपल्या शोभायात्रेची सुरुवात केली त्याला आज या ठिकाणी आपण सगळेजण उत्साहात साजरा करत आहोत. आपल्या मंडळाच्या अध्यक्षा शिवांगी दाणे, मला वाटतं यांचा जन्मही त्यावेळी झाला नसेल, पण मला आठवतं की गोविंदराव पुराणिक यांनी त्यावेळी याच्यात विशेष इंटरेस्ट घेतला होता. आज अतिशय यशस्वीपणे या शोभायात्रेचं आयोजन आपण या ठिकाणी करतो. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र हे आपल्या सगळ्यांच्या करता आदर्श. देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या राम भक्ताच्या आशीर्वादाने आम्हाला सगळ्यांना एक खऱ्या अर्थाने आदर्श रामराज्य स्थापन होण्याकरता प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास ठेवतो. मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व राम भक्तांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
आदरणीय देवेंद्रजींना विनंती करते, त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज पश्चिम नागपूर नागरिक संघाच्या वतीनं रामनवमीच्या निमित्ताने आयोजित या शोभायात्रेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि मार्गदर्शक आदरणीय नितीनजी गडकरी, पूर्व राज्यपाल आणि ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय बनवारीलालजी पुरोहित, आमचे आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, सन्माननीय अजयजी संचेती, विकासजी ठाकरे, सुधाकर, प्रकाशजी गजभिये, परिणिती फुके, रवीजी वाघमारे, जयप्रकाशजी गुप्ता, श्यामजी पत्थरकिने, राजीवजी कडोले, शिवानीताई दाणी, प्रवीणजी महाजन, माझी पत्नी अमृता, या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या पश्चिम नागपूर नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी, या शोभायात्रा समितीचे सर्व पदाधिकारी, कोणाचं नाव सुटलं असेल तर मी क्षमा मागतो, पण लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे. आणि उपस्थित सर्व रामभक्तांनो, मी आपल्या सर्वांना श्री रामनवमीच्या अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. प्रभू श्रीराम जे आपले राष्ट्रपुरुष आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं उच्च जीवन मूल्य काय असतात हे आपल्याला शिकवलं, मर्यादा काय असतात हे आपल्याला दाखवलं आणि खऱ्या अर्थानं आपण असं मानतो की ज्याचा उल्लेख नितीनजींनी केला की सर्वोत्तम राज्य कुठलं तर ते रामराज्य. कारण रामराज्य म्हणजे भेदभाव विरहित राज्य, रामराज्य म्हणजे सत्याचा विचार करणारं राज्य आणि रामराज्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीला अधिकार देणारं राज्य. अशा प्रकारचं राज्य स्थापन करण्याची आपल्या सर्वांची मनीषा असते आणि म्हणूनच प्रभू श्रीरामांची आराधना आपण सगळे करतो. खऱ्या अर्थानं आपल्याला कल्पना आहे की प्रभू श्रीरामांनी सामान्य माणसांना एकत्रित करून एक असं सैन्य तयार केलं की ज्या सैन्याने असुरी शक्तीचा विनाश केला आणि त्यातनं प्रभू श्रीरामांनी आपल्याला सांगितलं की असुरी शक्ती संपवण्याकरता कुठल्या अवतारी पुरुषाची आवश्यकता नाही आहे. प्रत्येकाने आपल्यातला राम जर जिवंत केला तर आपण असुरी शक्ती ही संपवू शकतो. आणि म्हणूनच आपण प्रभू श्रीरामांचं या ठिकाणी वंदन करतो, त्यांचं अभिवादन करतो. आणि आज या शोभायात्रेच्या निमित्ताने मला अतिशय आनंद आहे की समोर एक झाकी संविधानाची देखील दिसते आहे. भारताचं संविधान, ज्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले आणि या संविधानाने देखील आपल्याला जे रामराज्य महात्मा गांधींनी अपेक्षित केलं होतं त्या अनुरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं संविधान तयार केलं आणि त्याचीही प्रतिकृती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपल्या संविधानामध्ये देखील जी वेगवेगळी चित्र आहेत त्या चित्रांमध्ये प्रभू श्रीराम आणि सीता मातेचं चित्र हे आपल्या संविधानावर अंकित आहे, त्याची झाकी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मला असं वाटतं हीही अतिशय चांगल्या प्रकारची एक बाब आहे, कारण आज आपलं संविधान हे आपल्याकरता रामराज्य आणण्याचं उपकरण आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासनं अभिनंदन करतो. गेले 50 वर्ष अविरत अशा प्रकारे ही शोभायात्रा या ठिकाणी चाललेली आहे. ज्या ज्या लोकांनी इतके वर्ष या शोभायात्रेमध्ये आपला सहभाग दिला त्या सर्व लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी देखील त्यातला एक आहे, त्यामुळे माझंही अभिनंदन करतो आणि सगळ्यांचं अभिनंदन करून मी या ठिकाणी पुन्हा एकदा रामनवमीच्या शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
मनपूर्वक धन्यवाद. हो. आज एक खूप छान योग जुळून आलाय प्रभू रामराय, पण आज प्रभू रामचंद्रांच्या आदर्शांवर ज्यांनी चालून आपलं कार्य केलं, देशासाठी कार्य केलं, ते आदरणीय बनवारीलाल पुरोहितजी यांचा सुद्धा तिथीनी वाढदिवस आहे. त्यांना आपण या वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देऊया आणि प्रभू रामचंद्र त्यांना दीर्घ आयुर आरोग्य प्रदान करो आणि असंच कार्य करण्याची, देशसेवा करण्याची शक्ती त्यांना प्रदान करो ही आजच्या दिवशी प्रार्थना करूया. मी पूजन करावं, पादुकांचं महोत्सवी शोभायात्रेला सुरुवात करावी, माननीय अतिथींना विनंती. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस, सन्माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी, अमृताताई फडणवीस, पश्चिम नागपूर नागरिक समस्त कार्यकारी मंडळ, शोभायात्रा 2025च्या अध्यक्षा सौ शिवानीताई दाणी वखरे आणि समस्त मार्गदर्शक मंडळ यांच्यातर्फे पूजा संपन्न होते.
अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देव इंद्र देवता वरुणो देवता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू वाळू 14 राम श्री राम जय राम। राम श्री राम जय राम।